विघ्नहर्ता गणपती बाप्पाने महाराष्ट्रावरील सर्व विघ्ने दूर करून सुरक्षित व सक्षम बनवावे, सर्वांना सुबुद्धी द्यावी, विवेकी विचाराने वागावे आणि महिलांवरील अन्याय, अत्याचार थांबावेत, यासाठी मराठी हिंदी चित्रपट सृष्टीतील सेलेब्रिटींनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत सर्वांना सुखसमृद्धी आणि आनंद द्यावा, असा आशीर्वाद मागितला. Gravitus Foundation च्या संस्थापिका उषा काकडे यांच्या घरच्या बाप्पांचे दर्शन घेत सेलिब्रिटींनी गणपतीची महाआरती केली. पुणे अंध मुलींच्या शाळेतील ढोलपथकाने मनोहारी ढोलवादन करत मान्यवरांचे स्वागत केले. अनेक कलाकारांनी या अंध मुलींसमवेत ढोलवादनाचा आनंद घेतला. Gravitus Foundation च्या माध्यमातून उषा काकडे करत असलेले काम अतिशय समाजाभिमुख असल्याची भावना सर्वच कलाकारांनी व्यक्त केली. गणेशखिंड रस्त्यावरील काकडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या महाआरतीवेळी ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान, अभिनेत्री उर्मिला मातोंडकर, नीलम कोठारी, तनिषा मुखर्जी, झरीन खान, 'सैराट' फेम रिंकू राजगुरू व आकाश ठोसर, अभिनेता गोविंदा यांच्या पत्नी सुनीता अहुजा, लक्ष्मी त्रिपाठी यांच्यासह कलाकार, उद्योग व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या 30 वर्षांपासून माझ्याकडे गौरी गणपती असतात. त्यानिमित्ताने बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आजही सर्व कलाकार मंडळी, आप्तेष्ट, विविध क्षेत्रातील मान्यवर येतात, याचा आनंद वाटतो. Gravitus Foundation च्या अनेक सामाजिक उपक्रमात या सर्वांचा सक्रिय सहभाग व पाठिंबा असतो, असे उषा काकडे यांनी यावेळी नमूद केले.
दरवर्षी माझ्याकडे गणपतीचं आगमन होत असतं, तसंच यावर्षी माझ्याकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे. आणि गणपती तर असतातच, परंतु गौरीसुद्धा मी गेले 30 वर्षापासून बसवत आहे. त्यामुळे गणपती आणि गौरी या दोन्हीचंही आगमन माझ्या घरी होतं आणि अतिशय उत्साहाचं असं हे वातावरण असतं. यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सगळं सर्वांना बोलवते, सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय वातावरण असं तयार होऊन जातं. गेल्या वर्षीपासून मी ब्लाइंड स्कूलच्या काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती कौतुकाचा एक वर्षाव कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते. खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर. यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बाप्पाचं दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं. धन्यवाद.
तुम्ही आज के दिन खास दिन इससे कुछ मतलब पूरन पोली का खाना होता है गौरी के सामने और मोदक तो आपको पता है गणपति है तो मोदक तो रहेगा ही. <laughs> तो बस ऐसे ही हम लोग खाना परोसते और 21 सवासनी को आज के दिन खाना दिया जाता है हमारे यहाँ से. बाकी जितने भी पीपल आते हैं उनको भी पूरन पोली का खाना देते हैं. फिर हर एक एक चीज़ हम अपने हाथों से भगवान के सामने 56 56 भोग चढ़ाते हैं और आम्ही त्यांच्याकडे वरती 56 भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो. जेवढा छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत. आता माझी नात मला मदत करते, माझी सून देविका आहे ती मला मदत करत असते. काही गोष्टी आज जसं आरतीची घंटीची माळ असते ती तिने स्पेशल जाऊन आणली, तसं मला फार कौतुक वाटलं तिचं की कधी हे माझ्या डोक्यात आलं नाही आणि तिने हे केलं. सो असं काही विविध अशा गोष्टी आम्ही करत. मैं ब्लाइंड स्कूल के बच्चों के लिए वाव भी मतलब क्या बजाते, आज हमारे पास आँख है बट हम कुछ नहीं कर सकते, ऐसा उनकी तरफ देख के लगता है. आज जो उन बच्चों ने बजा के दिखाए, जो हम जैसे बजाए तो भी ज़ीरो है. उन्होंने तो ऊर्जा लाई है हमारे इस गणपति बाप्पा के इस महोत्सव पे बहुत सारी ऊर्जा लाई है और वो ऊर्जा उन्हीं के कारण हमारे घर पे है और ऐसी ऊर्जा हमेशा हमारे घर पे आएगी, ऐसे मैं बप्पा के पास विनती करती हूँ.
तो हमारे दर्शकों को बता सकते
हमारे लिए तो मनोकामना हर कोई अपने खुद के लिए मांगता है, पर जो मनोकामना हम सबके लिए मांगे वो सच्ची मनोकामना है. तो मैं बस इतना चाहूँगी कि अच्छा रहो, अच्छा बनो, सबके साथ अच्छा ये करो.
हैं. लोग।
मुझे लगता है कि सार्थक हो जा रहा है. अभी पॉलिटिकल के बारे में मैं तो नहीं कुछ बात कर सकती, बट लोगों को ऐसे एक दूसरे के साथ ये नहीं करना चाहिए, क्योंकि भगवान ने सबको एक जैसे बनाया है और इसलिए भगवान जी आज हम सबके बीच में है. तो वो एक हमको संदेश देना चाहते हैं कि अच्छा बनो, अच्छा रहो, सबके साथ अच्छा करो. आखिर में हम सबका खून तो एक ही है ना.